श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की. आपण आज या श्री क्षेत्र कुरवपूर या ठिकाणी आलेलो आहोत. कुरवपूर हे क्षेत्र फार अत्यंत पवित्र आणि तपोभूमी आहे. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे dattatreya महाराजांचा पहिला अवतार, जे पिठापूरला झाले. पिठापूरला त्यांचा जन्म झाला आणि साधना करण्यासाठी ते या बेटावर आलेले आहेत. कुरवपूर हे क्षेत्र असं आहे की ते बेट आहे आणि कृष्णेने संपूर्ण वेढलेलं आहे. या ठिकाणी महाराजांनी खूप तपश्चर्या केलेली आहे आणि मंदिरामध्ये आपण जे दर्शन घेतो त्या शिळेवर महाराज बसून त्यांनी केलेली आहे. आज या ठिकाणी त्या ठिकाणी पादुका आहेत आणि हे महाराजांचं सर्वात प्रथम दर्शन आहे आणि ते तपोभूमीत असल्यामुळे तेजो दर्शन तिथे होतं. या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभ जे होते आन्निक करत असत तेव्हा सूर्यनमस्कार सकट बाकीचे करत असत, तर आपल्याला त्या ठिकाणी सूर्यनमस्कार करताना त्यांनी ठेवलेले हात आणि पाय यांचं आजही दर्शन त्या खडकावर होतं, ते आपण खडक्यात घेऊया. तसेच या ठिकाणी महान दत्त tembeswami आलेले आहेत. त्यांनी खूप इथे 3 चातुर्मास इथे केलेले आहे आणि ही तपोभूमी असल्यामुळे इथे दत्त महाराजांनी त्यांना साधना करायला सांगितल्यानंतर ते साधनेला आले. साधनेला आल्यानंतर इथे छोटी गुहा आहे आणि त्या गुहेमध्ये एक मोठा भुजंग राहत असे, तोही तपश्चर्या करत होते. पण मग tembeswami ंनी त्यांना विनंती केली की मला तपश्चर्या करण्याची आज्ञा आहे, आपण बाहेर येता का? आणि मग असं केल्यानंतर तो भुजंग बाहेर आला आणि त्या गुहेमध्ये tembeswami ंनी तपश्चर्या केलेली आहे. खरं म्हणजे सर्व दत्तक्षेत्रामध्ये अत्यंत पवित्र आणि तपोभूमी असलेलं असं क्षेत्र आहे, म्हणून ह्याला प्राधान्याने दत्त संप्रदायामध्ये जाते. या ठिकाणी येऊन दत्ततत्वाचं चिंतन होणं, साधन होणं आणि साधना होणं हे फार महत्त्वाचं आहे. प्रत्येकाने यायचं इथे, आपली साधना करायची, दत्ततत्व काय आहे ते समजून घ्यायचं. गुरुचरित्र वाचतो त्या गोष्टीमध्ये, त्या लिलयामध्ये महाराजांना काही इंटरेस्ट नव्हता, त्या पाठीमागचं मुख्य तत्व काय आहे हे समजून घेऊन ते आचरणात आणणं हे ह्या तपाचं, ह्या भूमीचं सामर्थ्य आहे. असं आपण कसावं ही माझी सर्वांना विनंती आहे. श्री गुरुदेव दत्त.
आणि जी थोडीफार सेवा करताना मला जो एक अनुभूती आली दत्त या शब्दाची, द म्हणजे आनंद, अर्धा त म्हणजे तेज आणि पूर्ण त म्हणजे अनंत. हा असा हा दत्त संप्रदायाचा प्रवास आहे.
श्री गुरुदेव.
श्री गुरुदेव दत्त.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.